Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मला आनंद आहे की अनेक ट्रस्ट सोबत आता आपलं त्या ठिकाणी एक प्रकारे सहभाग त्यांनी देखील आपल्यासोबत घेतलेला आहे. त्यामुळे अनेक प्रायव्हेट सेक्टरमधलेही अतिशय ज्या शस्त्रक्रिया महाग आहेत त्या देखील आता आपण या ट्रस्टच्या मदतीने त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की आपल्याला आता FCRAचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं फॉरेन फंडिंग जर मिळवायचं असेल तर FCRAचं सर्टिफिकेट महत्वाचं आहे. आणि सुदैवाने आपला महाराष्ट्राचा कक्ष हा पहिला आहे देशामध्ये की ज्याला FCRAचं सर्टिफिकेट या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून समाजाच्या भरोशावर, म्हणजे शासनाच्या योजना तर चालतातच, पण शासनासोबत समाज जोडून आणि त्या माध्यमातून आपल्याला रुग्णसेवा चांगल्या प्रकारे कशी करता येईल हा संपूर्ण याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.